ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sharad Pawar गटाच्या बड्या नेत्याला अजितदादा गटात येण्यासाठी शिवसेनेने कडाडून विरोध केलेला आहे. कारण देखील तसं मोठं आहे. काय असेल कारण पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Shiv Sena आणि राष्ट्रवादीच्या रायगड संघर्षाचा दुसरा अंक परभणीत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कारण शरद पवारांच्या पक्षात असलेल्या बाबाजानी दुर्राणींच्या राष्ट्रवादी प्रवेशाला शिवसेनेनं रेड सिग्नल दाखवला आहे. बाबाजानी दुर्राणींचा राष्ट्रवादी प्रवेश काही दिवसांवर आलेला असताना बाबाजानी दुर्राणी विरोधात शिवसेनेनं मोहीम उघडली आहे. बाबाजानी दुर्राणीनं आमदार असताना केलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करण्याची मागणी होऊ लागली आहे. बाबाजानी दुर्राणी यांच्यावर अनेक घोटाळ्यांचे आरोप आहेत. पाथरी नगर परिषदेच्या जागेवर अनधिकृत बांधकाम, सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर चुकीच्या पद्धतीनं ताबा, सर्व्हिस रोड आणि खुल्या जागेत बाबा टॉवरची उभारणी, गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर अनधिकृत व्यापारी संकुल प्रकरणात माजी आमदार बाबाजानी दुर्राणींचं नाव अनधिकृत टॉवरमधील गाळे भाड्यानं दिल्याचा आरोप. याआधीही एका समितीकडून या भूखंड घोटाळ्याची चौकशी झाली. जागेवर अनधिकृत बांधकाम असल्याचा समितीचा अहवाल, अहवालानंतरही अनधिकृत बांधकामावर कारवाई नाही असे अनेक आरोप आहेत. बाबा टॉवर प्रकरणासह अनेक प्रकरणाच्या चौकशीची मागणी विधिमंडळात करण्यात आली. या तक्रारीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी SIT चौकशीचे आदेश दिले होते. दरम्यानच्या काळात बाबाजानी दुर्राणींनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर शिवसेना पुन्हा आक्रमक झाली असून विधिमंडळात घोषणा झालेल्या SIT चौकशीचं काय झालं असा प्रश्न शिवसेना जिल्हाप्रमुख नानाभाऊ टाकळकर यांनी विचारलाय. अजितदादा मात्र शिवसेनेच्या या आरोपांना फारसं महत्त्व देत नसल्याचं दिसतंय. बाबाजानींवर खूप जण आरोप करतायत, त्यांच्या आरोपांवर पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं सांगत त्यांनी शिवसेनेच्या आरोपांना केराची टोपली दाखवली आहे. वर वर हा पाथर्डी आणि परभणीचा संघर्ष वाटत असला तरी तसं नाहीये. सरकारमधील शिवसेना राष्ट्रवादी संघर्ष रायगडमध्ये पाहायला मिळाला. याच संघर्षाचा दुसरा अंक परभणीत सुरू असल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे.
काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.